जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो आणि याच दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगाचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे बरं का. आणि संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा, पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे बरं का. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला आपण धुलिवंदन असे म्हणतो. राग, नैराश्य, मत्सर, लोभ असेल किंवा आळस, दारिद्र्य ह्या सर्व वाईट विचारांचा, वाईट गोष्टींचा आपल्या पवित्र होळीच्या अग्नीमध्ये सर्व वाहून द्यायचं आणि पूर्ण नव्याने सुरुवात करायची. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल हे सर्व आम्हाला माहिती आहे, तू का सांगतेस? आता होळीचा सण आहे म्हटल्यावरती मला या व्हिडिओची सुरुवात तर गोड गोड शब्दांनी करायलाच हवी, नाही का? तर मंडळी, आपल्या सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला सुरुवात करूयात आज गोड गोड पुरणपोळीला. तर मंडळी, तुम्हाला इथे माझं कौतुक म्हणून नाही सांगत, पण मी माझ्या वयाच्या बारा वर्षापासून, म्हणजे माझ्या वयाच्या बाराव्या वर्षापासून मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलाय. फक्त पुरणपोळीचाच नव्हे तर मी संपूर्ण घरातला स्वयंपाक बनवायला सुरुवात केलेली. माझ्या आईला लहान लहान मुलं जन्माला आलेली. आम्ही सहा जण भावंड, तीन बहिणी आम्ही मोठ्या आणि तीन बहिणीतली मी तीन नंबरची मुलगी आहे. म्हणजे माझ्या पाठीवर तीन मुले परत जन्माला आलेत आणि त्या मम्मीच्या खूप लहान वयामध्ये लवकर लवकर मुले झालेली, तर त्यामुळे मम्मीला हेल्प करायला म्हणून मी पूर्ण स्वयंपाक बनवायची आणि शिकून घेतलेलं सर्व. आणि त्यावेळेस शिकून घेतलेलं म्हणजे काय, बसून मम्मी अशी शिकवायची नाही, मम्मी एक साईडला बनवायची. मम्मी जर भाकरी बनवत असेल तर पीठ घ्यायचं आणि लादीवरती खेळत बसल्यासारखं करायचं, म्हणजे मी स्वतःही बनवायची ट्राय करायची. मम्मीच्या सगळ्या भाकरी झाल्या ना तर माझी बनवलेली लादीवरची भाकरी मी मम्मीकडे द्यायची, म्हणायची मम्मी शेकवून दे मला. तर मम्मी आहे ना आळस आणि कामाच्या ह्याच्यामध्ये भरपूर ताणतणावामध्ये म्हणायची नाही, तर मग मी स्वतःच शेकवायची. तर मी भाकरी बनवून शेकवायला शिकली. पोळ्या पण सेम असंच खेळत खेळत बनवायला शिकली आणि त्यामुळेच आज मला कोणतीही पदार्थ असेल, काही असेल, मला बनवायला काहीच अवघड जात नाही. पण एक गोष्ट अशीही आहे की मला स्वयंपाक बनवायचा खूप म्हणजे खूप कंटाळा येतो. मला सर्व येतो आणि जे बनवेल ते मी टेस्टी बनवते, पण काय माहिती का, आपण जसं मोठी होत गेली ना तस तसं आहे ना जेवण बनवायला खूप वैताग यायचा. म्हणजे असं वाटायचं मी दुसरी सगळी कामं करेल, जसं शेतातली, आम्ही शेतामध्ये राहायचो ना, तर बाकीचे सगळे दळण आणणं, दळण निवडणं, सगळं पाट्या टाकणं, शेण काढणं, सर्व सर्व करेल, पण जेवण नाही बनवणार. मी मम्मीला खूप हे करायची, असं पाणी लावायची, मम्मी यार प्लीज नको ना यार, मला जेवण नको बनवायला सांगू, बाकी सर्व करेल, तू हे सर्व कर, जेवण बनव, मी नाही करणार असं. आणि माझ्या ज्या दोन्ही मोठ्या बहिणी होत्या ना, त्या कधी आम्ही जास्त वेळ एकत्र राहिलो नाही. त्या एकतर कधी कधी हॉस्टेलला राहिल्या, नाहीतर कधी कधी त्या मामांकडे राहिलेल्या. तर आला प्रश्न माझा, माझ्यानंतर तीन भाऊ लहान, तर बाकी घरातली मम्मी सर्व मलाच कामं लावायची. तर मग मला तेव्हा असं वाटायचं, यार मी का शिकली सगळी घरातली कामं. पण आता समजलं हे, आता समजलं ना, आता एवढं ज्ञान आलेलं आहे डोक्यात की आपण लग्न झालं त्यानंतर आपण जॉब करा काही करा, घरामध्ये आपल्याला भाकरी कालवण करून भांडी घासूनच जॉबवर जायचं आहे आणि जॉबवरून आल्यावरती पण आपल्याला हेच करायचं आहे. तर आपल्याला आळस करून किंवा जेवण बनवायला आवडत नाही येत असून पण हे सर्व असली नाटकं आता चालत नाहीत. तर मग त्यासाठी आपल्याला हे करणं भागच आहे. पूर्ण देशभरामधल्या महिलांची हीच हालत आहे. तुम्ही कुठेही जा, पण तुम्हाला हे तर करायचं, हे सुटणार नाही कधीच. मग मी हा विचार ठाम ठेवला आणि म्हणलं हे जी गोष्ट आपल्याला आवडत नाही ह्याला आवडमध्ये कशी आणायची, तर म्हणून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली बघा. तर ही खरी गोष्ट आहे. तर हीच एक अशी माझी एक ओरिजिनल कहाणी आहे व्हिडिओ बनवण्यामागची. तर जास्त विषयांतर होण्या अगोदर मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेतलाय. आणि काही जणांना पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे भरपूर पसारा वाटतो, मलाही वाटायचा, पण नंतर नंतर स्टेप बाय स्टेप मम्मीच्या गोष्टी लक्षात ठेवून मी व्यवस्थित बिना पसारा करताच बनवायला लागली. तर मी काय करते, सर्वात अगोदर आहे ना एक साईडला दूध गरम करून घेते, जे आपल्याला पुरणपोळीसोबत दूध लागतो खायला. नंतर एक साईडला राईस पाण्याने, तांदूळ पाण्याने धुते, तीन चार पाण्याने, आणि मग एक साईडला ठेवते, त्यामध्ये मीठ टाकून शिजायला. दुसरीकडे कुकरमध्ये अडीच ग्लास पाणी ठेवते, त्यामध्ये धारभर तूप, अर्धा चमचा हळद आणि डाळ धुवून त्यामध्ये टाकून देते आणि अशी डाळ उकडवून घेते. दुसरं म्हणजे जसं इकडे आपले डाळ उकडायला ठेवतोय तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं. अजून आपल्याकडे वेळ असेल तर आपण जी आमटी कटाची बनवणार असतो त्याच्या फोडणीची तयारी करायची. तर मी लसूण सोलते, अद्रक ठेचते, थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र ओबडधोबड ठेचून घ्यायचं. आपली डाळ उकडलेली असते त्यावेळेस मग एका जाळीदार भांड्याच्या साहाय्याने डाळीचं पाणी आणि डाळ वेगळ्या वेगळीकडे करायचा आणि त्याच भांड्यामध्ये आपण गूळ, सुंठ, बडीसोप आणि वेलचीची पूड टाकून पुरण बनवण्यासाठी डाळ पूर्ण रेडी करायची गॅसवरती. आणि त्यानंतर ती थंड होईपर्यंत जर तुम्हाला वेट करायचा असेल किंवा मी तर असा गरम गरम डायरेक्ट घेते आणि अशा जाळीमधून फटाफट काढून घेते. तर असं माझं पुरण तर रेडी झालेलं आहे. भांडी जास्त खडखटी होऊ नये म्हणून लगेच त्यामध्ये पाणी ठेवून पटकन धुवून बाजूला त्याच्या त्याच्या जागेला ठेवून द्यायचं. आमटीची ऑलरेडी तयारी झालेलीच असते, अजिबात वेळ लागत नाही. तेल टाकायचं, जिरे कढवायचे कडाकडा, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि वाटलेलं वाटण टाकून त्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि आपण येळण काढलेलं असतो ना डाळीचं पाणी, ते टाकून मस्त उकळवून घ्यायची. सो तर्रीदार अशी तिखट येळणची आमटी रेडी होते. राहिल्या काय आपल्या पोळ्या आता लाटून घ्यायचेत. तर एकदम छान मऊ होईपर्यंत पीठ आपण मळालेला असतो. परत एकदा थोडंसं तेल टाकून पिठाचा मसाज करायचा आणि मग त्यामध्ये असे पुरणाचे उंडे करून ठेवायचे गोल गोल, किंवा असंच जरी टाकलं तरी काय हरकत नाही. आणि छान पोळ्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या सुकं पीठ लावून, जेणेकरून पोळपाटाला किंवा बेलण्याला पीठ चिकटलं नाही पाहिजे आणि पुरण बाहेर आलं नाही पाहिजे. आणि छान अशा पोळ्या अजिबात जास्त जोर न लावता व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने अशा लाटून घ्यायच्या. खरं सांगायचं झालं तर मी डायरेक्ट ओट्यावरच बटर पेपर वगैरे टाकून मग पीठ टाकून डायरेक्ट ओट्यावरच पोळ्या बनवते, कारण त्यावरती मोठ्या मोठ्या होतात आणि पोळपाटाची साईज खूप छोटी आणि खूप छोट्या छोट्या होतात. तर मला हे खूप खेळत बसल्यासारखं वाटतंय, पण खास करून तुम्हाला ओट्यावर बनवलेलं नाही आवडत, तुम्हाला म्हणजे सर्वांनाच नाही, बोटावर मोजणे इतके काही लोक आहेत ज्यांना नाही आवडत, तर मी खास करून त्यांचा मान राखून पोळपाटावर पोळ्या बनवते. तर मस्त अशी माझी पोळी रेडी झालेली आहे. तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं असं छान. तवा गरम झालेला असला की मग पोळी यामध्ये टाकायची आणि मग दोन्ही बाजूनी छान तेल लावून पोळी पलटी मारायची. आणि काय काय पोळ्या रुजतात काय माहिती, फुगत नाहीत, पण पहिली पोळी तर खास करून फुगतच नाही, पण नंतरची पोळी अशा टम्म फुगतात. जेव्हा मी व्हिडिओ बंद केला होता तेव्हाच्या सगळ्या पोळ्या फुगल्या आणि अगोदरची पोळी नाही फुगली माझी. तर मग अशा मऊ लुसलुशीत फुलून अशा पोळ्या निघतात, टम्म भरलेल्या पूर्ण आणि अशा गोड गोड पोळ्या बनवून माझ्या अशा एक साईडला रेडी झालेत.
तर असं मी बिना पसारा टाकता व्यवस्थित पोळ्या बनवून घेते.
आणि होळीसाठी मला खाली नैवेद्य, नारळ सर्व घेऊन जायचं आहे. तर पोळ्या तर रेडी झाल्यात. एक साईडला मी देवाला दाखवायचा ताट रेडी करून ठेवला आहे आणि अक्षय आला होता तोपर्यंत आणि त्यांनी पापड तळायला घेतल्या तिकडं कुरडाई. दरवेळेस मी भज्या पण बनवते, पण आज मी बनवली नाही, ते उरतात खूप म्हणून म्हणलं की जाऊ दे. फक्त मग इकडे कुरडाई आणि पापड तळून घेतले. मग आम्ही खाली होळीला जाऊन नमस्कार करून आलो आणि छान जेवण वाढायला घेतलं. इकडे गरमागरम पोळीवरती असा तूप टाकायचा, दूध टाकायचं आणि एका वाटीमध्ये रस्सा घ्याय सॉरी रस्सा नाही आमटी घ्यायची आणि मस्त इकडे जेवणाला स्टार्ट करायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक पण करायला विसरू नका, शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वजण या गरमागरम गोड गोड पोळ्या खायला. तुम्हाला सर्वांना होळीच्या धुलिवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय.